मित्रांनो, आत्ता प्रचंड महिला वर्ग बैलगाड्यात आलेला आहे आणि आपण नेहमी म्हणत असतो की अ, बैलगाडा क्षेत्र हे सर्व घटकांनी मिळून बनलेलं आहे आणि त्यातून हे मोठं होत असतं. आणि तुम्ही बघू शकता महिलांची गर्दी आणि आपण जी मागणी केली होती की गॅलरी असावी सेपरेट, तर ही गॅलरी अशी केलेली आहे. तर आज महिलांच्या आपण मनाचा ठाव घेऊया, बैलगाड्यातील काय आवडतं. तुमचं नाव काय मॅडम?
मी अनुराधा.
होय. काय बैलगाड्यातील काय आवडतं नक्की तुम्हाला?
बैलगाड्यांमध्ये मला सगळीच बैलं प्रिय आहेत.
हम्म.
सगळ्याच बैलांचं रनिंग पण खूप छान आहे. त्याच्यामध्ये आपला घरणिकीचा राजा असेल, सर्जा असेल.
तुम्हाला कसा नाद लागलाय? हा म्हणजे बैलगाड्याचा नाद कसा तुम्हाला?
बैलगाड्याचा नाद म्हणजे मला आता अख्ख्या महाराष्ट्रात बैलगाडा शर्यतमध्ये खूपच प्रिय झाला आहे.
हम्म.
त्याच्यामुळं आता जो जेंट्स लोकांना होता तो आता महिला वर्गाला सुद्धा लागलेला आहे. आणि याच्यामध्ये आता खूप प्रतिसाद भेटतोय महिलांकडून बैलगाडी शर्यतीला.
कुठली कुठली मैदानं बघितलेत आजपर्यंत?
आता माझं हे पहिलंच मैदान असेल आणि मी माझं मी ब्युटिशियन आहे. पार्लरला सुट्टी टाकून आले मी फक्त बैलगाडी शर्यत बघायला.
कुठल्या कुठल्या बैलांची नावं, आवडीची बैल आहेत सांगा. बैलांची नावं, आवडीचा बैल.
माझा आवडीचा घरणिकीचा राजा, सर्जा, रायफल आणि आपला सातारा एक्सप्रेस बलमा.
मित्रांनो, आम्ही सिमी पाळण्याच्या अगोदर मुलाखत घेतोय. ताई, तुझं नाव काय ताई?
सानिका गोसावी.
तुला काय बैलगाड्यातलं काय आवडतं नक्की?
मला बैलगाड्यात म्हणजे ते एक आपल्या आपल्याला बघण्यासाठी आपल्या महाराष्ट्राची परंपरा आहे. परत असं भारी वाटतं बघायला.
हा बर, तुझ्या आवडीची बैल कुठली आहेत?
माझ्या आवडीचा बैल म्हणजे आमच्या आमच्या गावचा पी एस आय साहेबांचा नंद्या, बकासूर, मैब्या, सर्जा, कॉकलेट.
हा बर, तू क- गाड्या कुठं कुठं बघती? काय फक्त माळशिरस मध्ये?
हा, फक्त माळशिरसमध्येच. आम्हाला आमच्या आमदार साहेबांनी फक्त इथं महिलांसाठी पण ते केलंय, त्याच्यामुळे आम्हाला बघता येते, नाहीतर कोण कुठला तवा बघायला येते.
होय. ताई, तू काय करते? एज्युकेशन काय करते?
मी आता टेन्थ मध्ये, बोर्ड चालत माझे, बोर्ड
मग बो बोर्ड सोडून बैलगाड्या?
बोर्ड सोडून बैलगाडा बघायला आलोय.
होय, अभ्यास बी करा आणि बैलगाड्या बी बघा. चालेल चालेल. काय चालू झालेले आहेत? अं, सिमी अं, सिमी चालू झालेलं आहे. सांगा, किती वय आहे तुमचं? किती वय वय किती आहे?
माझं वय पंचावन्न.
बैल पहिल्या बैलगाड्या बघाय पहिल्यांदाच आला काय?
दुसरी बारी आहे.
कुठं पहिल्यांदा कुठं बघितलं?
का आता मागल्या बारी इथंच बघितलं ना, आता इथं झाली.
काय आवडतं बैलगाड्यातलं सगळ्यात जादा काय आवडतं तुम्हाला?
हा,
बैलगाड्यात काय आवडतं? काय गोष्टी तुम्हाला आवडतात बैलगाड्यातील?
माझी बैलच आहे ती स्वतःची.
होय, कुठली?
Shaurya अं, Shriram Palve P S I त्यांची मम्मी आहे मी.
हा, अरे वा, मग अ, बऱ्यापैकी त्यांनीच आयोजन केलेलं आहे आणि तुम्ही बसलेला आहे.
हा हा
कशा कशा पद्धतीने तुम्ही सांभाळ करत असता बैलाचा?
हा, सांभाळ करते की.
होय, काय नातं असतं बैलाचं आणि एका स्त्रीचं?
माय लेकराचं, माय लेकराचं.
हम्म मायला करत.
हा हा हा, मुलागत सांभाळते.
वा, हे मुलागत सांभाळता. वा, बर, आता तुम्ही एवढं सगळं मैदान बघताय, सगळ्या गोष्टी आहेत, तर अ, आपण ज्या वेळेस सगळं कुटुंबाचं राखण करत असतो, बैलगाड्यानं कुठल्या गोष्टी शिकवल्यात तुम्हाला?
हा.
बैलांनी कुठल्या गोष्टी शिकवल्यात?
बैलाने वय बैलाने एकतर शिकवलं कसं की बैलाने को- कुठल्या गोष्टी शिकवल्या त्या ना, बैलानं कुठल्या गोष्टी म्हणजे असं माणसा द्यायला शिकवलंय, काय माणसा द्यायला शिकवलंय.
हा. हम्म हम्म हा.
आणि क- हे आपण चारा पाणी कष्ट आपल्याला व्यायाम करायला शिकवलं या, बरोबर आहे का नाही?
हा, बर, बरोबर.
हा
को बरोबर कोण आहेत?
हा, बरोबर.
बरोबर कोण आहेत ते?
हे भाऊजे आहे.
होय, तुम्हाला नाद का घरच्यांमुळे?
त्यांना नाही ना, त्यांना बळ बोलवून घेतलंय. मला पहिल्यापासनं चार पाच बैल झाले माझे. हा, बावऱ्या बावऱ्या माझाच होता. हा हा
तर अ, बघू शकता, सगळ्यात महत्वाचं स्त्रियांच्यात अ, हा नाद रु रुजला आहे, मनात रुजलेला आहे. प्रत्येक स्त्री बैलासाठी राबत असते. त्यांनी सांगितलं मुलाखत आहे. तर अ, ताई, काय सांगशील तू? ताई येते, ताई बोला येते, पण अ, मला सांगा, आता तुम्ही सगळं बैलाचा सांभाळ करताय, सगळ्या गोष्टी, सगळ्यात जादा आनंद कधी दिलाय बैलांनी तुम्हाला?
हा. सगळ्यात जादा आनंद म्हणजे स- म्हणजे सारखा म्हणजे ब- असतोच फायनलला, म्हणजे आपलं.
बक्षीस घेतल्यावर आनंद आहे.
हा, जोपर्यंत बक्षीस नाही तोपर्यंत सारखं चित लागतं मैदानात माझं.
हा, तिकडे लक्ष असतं.
हा, आता अजून जेवण जेवण केलं नाही पोटाला अजून.
उपवास धरता त्या दिवशी.
हा हा हा.
काय सांगशील ताई तू? काय अं, क- आत्ता कितवीत आहे?
मी आता अकरावीला आहे.
होय, बर, आता मला सांग, बैलगाड्यात काय काय गोष्टी तुला पाहायला आवडतात?
हा.
म्हणजे बैल तर असतील, पण काय काय या मोबाईल मधून काय शिकता येतं?
मला इथं आधी पहिल्यांदा शिस्त आवडली आणि नंतर न मला दुसऱ्यात बकासूर हा बैल खूप आवडतो. मग बकासूर बघण्यासाठी मी इथं आले होते.
तुला कसा नाद लागलाय बैलगाड्याचा? घरी कोण आहे का?
आमच्या पण घरी एक खोंड आहे, त्याचं नाव संग्राम आहे. त्याला पण आणला होता. मग ती गटात नाही बसला, तरी पण पप्पा म्हणलं बस इथं, म्हणून बसले.
कुठली कुठली बैल आवडतात?
मला कॉकटेल आवडतो आणि बकासूर आवडतो आणि मोठा lakshya, एवढंच. हा.
पहिल्यांदाच बघायला का याच्या अगोदर बघितलेलं आहे बैलगाड्या?
मी इथं पहिल्यांदाच आले बघा.
होय. तर अं, मंडळी बघू शकता, महिला वर्ग मोठ्या प्रमाणावर असतो, आ- आ- इथं उपस्थित असतात, त्यामुळे एक बैल गाड्याला एक शोभा येते.